नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. काल गाडीची सर्व्हिसिंग केली आणि अलार्म काल लेट उठायचं म्हणून म्हणून बंद करून ठेवले आणि आज चालू करायचे लक्षातच नाही राहिले. तर आज अलार्मच नाही वाजला, तर 7 वाजता उठलोय, 8 वाजता रेडी झालो, आता चालू आहे कामं. आता बघू, आता सुरुवातच लेट झाली म्हणजे आता काय होते काय नाही. पण आज लवकर उठायची इच्छा होती पण अलार्मच नाही वाजला तर काय करता. मस्तपैकी गाडी वगैरे पुसली, आता गाडीमध्ये थोडा नाश्ता करतो आणि मग करतो चालू. नाश्ता करतो म्हणजे एकदा चालू केलं म्हणजे नॉनस्टॉपमध्ये डायरेक्ट जेवायलाच थांबायचं. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की आमचे दाजे जे आतापर्यंत माझ्या रूमवर राहत होते त्यांनी आता त्यांची फॅमिली आणलेली आहे, तर आता ते त्यांच्या फ्लॅटवरती गेले. तर आता सध्या मी एकटाच आहे आमच्या रूमवर. जर कुणाला माझा रूम पार्टनर व्हायचा असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा. माझी रूम आहे नवले ब्रिजपासून 1 किलोमीटरमध्ये नऱ्यामध्ये रूम आहे आणि गल्लीत वगैरे नाही, पण रस्त्याच्या कडेला गाडी लावावं लागेल, जे की मी लावतो रस्त्याच्या कडेला, मला काय प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला जर यायचं असेल तर रस्त्याच्या कडेला गाडी लावावं लागेल आणि सिंगल रूम आहे. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा. खरं सांगायचं म्हणलं ना तर आता रेट कमी देते कंपनी, त्याच्यामुळं काम करायची बी अशी मनापासून इच्छा होत नाही. का तर अगोदर रिझर्वेशन ट्रिप राहायच्या मुंबईच्या मला किंवा इन्सेंटिव्ह राहायचा ना, त्यावेळेस किती पण कटाळा आला तरी ते इन्सेंटिव्ह पूर्ण करण्यासाठी मी दरवेळेस 4 वाजता उठायचोच. रिझर्वेशन ट्रिपा कधी कधी मी 11-12 वाजता ड्रॉप केलेला असतो, पुन्हा तर पहाटेची मला रिझर्वेशन आलेली असती, तर त्यावेळेस मी बऱ्याच वेळा असं उठून गेलेलो आहे. पण आता काय रेटच भेटत नाही त्याच्यामुळं. आणि विषय काय, माझी काय हप्त्यावर गाडी नाही, त्याच्यामुळं मला काय टेन्शन नसतं की बा आज रुपया नाही झाला तरी काय आपल्याला जास्त लोड नाही. त्याच्यामुळं मग मी कसं आहे रिलॅक्समध्ये काम करतो आणि रिलॅक्समध्ये काम करायच्या ना आता जास्त जरी रिलॅक्स झालंय तरी बी जाऊ द्या, अलार्म वाजला नाही आता उद्यापासून. का तर पहाटे उठून सुरुवात केली तर बऱ्यापैकी पैसे होतात. असं 8-9 वाजता चालू केलं मग काय नाही होत ढेकळं. ठीक आहे, चला असू द्या. मस्तपैकी नाश्ता झालाय, आता करतो चालू. मस्तपैकी बरेच लेट झाला आज. हिंजेवाडी दरवेळेस मी 8-9 वाजता चालू केलं ना की पहिली ट्रिप हिंजेवाडीची घेत असतो, म्हणजे अर्धा पाऊण तासात हिंजेवाडीला जाताना मग बाकी काढल्या कुठाली पण घेतली तरी जमते. पण त्याप्रमाणे आज पण मी हिंजेवाडीची ट्रिप घेतली आणि असं वडगाव ब्रिजवर ट्रॅफिक लागलं, हा हा हा, अर्ध्या तासाची ट्रिप डायरेक्ट 1.5 तासाचीच झाली. आणि उबरनी बनवायचं तेवढंच बरं बिल बनवलं. ठीक आहे म्हणलं चला असू द्या. अशा पद्धतीने आपला 1.5 तास वायाला गेला, वायाला गेला नाही म्हणता का, तर वडगाव ब्रिज क्रॉस केल्याच्या नंतर नव्हतं ट्रॅफिक, पण ते वडगाव ब्रिज क्रॉस करूच तर चांगला अर्धा पाऊण तास तिथंच गेला. गाडी ब्रेकडाऊन झाली होती तिथं. तुम्हाला माहिती आहे त्या ब्रिजवर 2च गाड्या बसतात आणि ते एका लेनवर गाडी ब्रेकडाऊन झाली होती, एक लेनच बळबळ हळू पुढं पुढं सरकत होती. त्याच्यामुळं काय पहिली ट्रिप आपली भंगार गेलेली आहे, तरी बी 309 रुपये बिल झालं. ठीक आहे चला असू द्या, आता करतो चालू परत. पण <laughs> दरवेळेस चांगलं होत असतं आपलं. हा ऑफिस टायमिंग असतो, हिंजवडीची ट्रिप लगेच पडून जाते तिथून. 8-9 वाजता जर तुम्ही येणाऱ्यातून जर चालू करत असताल तर पहिले ट्रिप हिंजवडीची घेत जा. हायवेनी बंक कोणी जात अर्ध्या पाऊण तासात. आत्ता आलो विमाननगरमध्ये आणि आत्ता आमचा म्हणजे 2 दिवस झालं व्हिडिओ इंस्टाग्रामला 4 लाखावर गेलाय, त्याच्यामुळे आता सध्या फिलिंग ढगात आहे आमची. तुम्हाला पण दाखवतो मी. यस, 4,18,000वर गेला बुवा. तुम्ही सुद्धा मला इंस्टाग्रामला जाऊन फॉलो नसेल केलं तर लवकर फॉलो करा. <laughs> आता हे व्हायरल कसं होतं काय माहीत नाही. आम्ही ह्याच्या आधी म्हणजे थोडेफार एडिटिंग वगैरे करून व्हिडिओ टाकले जरा क्वालिटी बनून, ते व्हायरल नाही झाले. आणि उगाच मी झोपलेला व्हिडिओ कस्टमरचा तो टाकला आणि तो व्हायरल झाला. हे कोणत्या फॉर्म्युलावर काम करतं काय मला तर काही कळत नाही. पण जे लोक ट्राय करतात इंस्टाग्राम यूट्यूबसाठी त्यांना मला एक सांगणं आहे की तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहा, कधी पण कुठला पण व्हिडिओ व्हायरल होऊन जातो. आता मी दरवेळेस जो व्हिडिओ टाकतो त्याला 500 व्ह्यू, 600 व्ह्यू, 1000 व्ह्यू, त्याच्यावर तर काय जात नाहीत. आणि हा व्हिडिओ मी काल सकाळी टाकलेला आहे. काल 5 वाजता तर 1 लाखावर गेला, 10 वाजता तर 2 लाखावर गेला, सकाळपर्यंत 3 लाखावर गेला आणि आत्ता मला वाटतं 11 11:30 वाजले असते ना, आता 4 लाखावर गेला. <laughs> म्हणजे व्हायरल व्हायला लागलं की होतच जातं. असा का आता कुठपर्यंत जातो हा व्हिडिओ ते सांगता येत नाही. तर जातोय म्हणल्यावर चांगली गोष्ट आहे. यूट्यूबचा तेवढा जायला पाहिजे, म्हणजे आता पैसा येईन. अजून एक गोष्ट की बऱ्याच सबस्क्रायबर मित्रांचे फोन येत तिथं, तर मी सगळ्यांचेच फोन उचलीत नाही का तर मी एक तर गाडी चालवत असतो तेव्हा तुमचा फोन आलेला असतो किंवा काहीतरी कामात असतो, म्हणून सगळ्यांचे फोन उचलता येत नाहीत. तर कृपया कुणीही राग मानू नये. आणि विषय काय होतो, मला दिवसात चांगले 7, 8, 10 फोन येते, तर त्यामुळं एखाद्याला मी रिटर्न करतो, नेमकं माझ्या लक्षात राहत नाही कुणाला रिटर्न फोन करायचा आणि कुणाला नाही करायचा. त्याच्यामुळं काय होतं, बरेच लोक हुकतात असे की ज्यांना मी रिटर्न फोन करीत नाही. तर कृपया कुणी राग मानू नये. आणि बरेच लोक असं फोन म्हणजे बोलून डायरेक्ट म्हणजे भेटायला बोलवतात, तर मी भेटायचं शक्यतो टाळतो का तर माझी ही भाषा अशी साधी भोळी, त्याच्यामुळं माझ्याकडून मला असं वाटतं की बा उगाच चुकीचा शब्द गेला तोंडातून तर कुणाला वाईट वाटू नये, त्याच्यामुळं मी भेटायचं टाळतो. तर शक्यतो म्हणजे आतापर्यंत मी मुश्किल 1-2 लोकांनाच भेटलेलो आहे. मला बऱ्याच लोकांचे रिक्वेस्ट येतात की दादा भेटायचं आहे, पण भेटायला मी काय असं लय रॉकेट सायन्स किंवा लय एक्सपर्ट ड्रायव्हर असं म्हणजे तुम्हाला सल्ला देऊ शकतो असं नाही, पण जे माझ्यामध्ये आहे टॅलेंट ते मी व्हिडिओमधूनच दाखवत असतो. भेटून असं तुम्हाला वेगळं काय असं माहिती होणार नाही. तर भेटायला शक्यतो कोणी म्हणू नका, का तर मी भेटत नाहीच शक्यतो. आणि ज्या लोकांना माझा नंबर पाहिजे त्यांना मी सांगतो की मी इंस्टाग्रामच्या एक दोन व्हिडिओमध्ये आणि यूट्यूबला सुद्धा एका व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, तर तुम्ही जाऊन तो शोधा. का तर आता मी व्हिडिओ जर नंबर दिला तर मला ती गाडी चालवायचं टाकून द्यावं लागेल, तुमचे फोनच उचलत बसावं लागेल. का तर मी एक दोन नंबर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या व्हिडिओ बघूनच मला इतके फोन येतात, त्याच्यामुळे मी आता नवीनमध्ये नंबर देतच नाही. <laughs> पण शक्यतो काही काम असेल तरच कॉल करा, का तर उगाच तुमचा पण टाइमपास नको आणि माझा पण टाइमपास नको. का तर मी गाडी चालवत असताना बऱ्याच लोकांचे फोन उचलत पण नाही, आणि ज्या लोकांचं इम्पॉर्टंट खरंच काहीतरी काम असतं त्या लोकांचं काम मग राहून जातं, असं होतं. चला, इंस्टाग्रामचे DM check करता करता एक तास कसा गेला कळत बी नाही. आता वाजलेत 11:45. CNG भरतो आणि जेवण करतो, नाही तर बघतो ट्रिप भेटली तर भेटली एखादी. थोडाच नंबर आहेत, काही अडचण नाही, लगेच CNG भरून घेतो. आज जरा ट्रॅफिक मापापेक्षा जास्तच वाटतंय मला. एअरपोर्ट पासून इथे यायला मला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला. ट्रॅफिकच ट्रॅफिक नसतं. चला ठीक आहे, असू द्या. मस्तपैकी CNG भरला, आता जातो जेवण करतो मुंडव्यात. मी आता काय केलंय म्हणजे एक महिन्यापासून की बुवा ठराविकच हॉटेलमध्ये जेवतो, कुठं बी नाही, कुठं बी असू द्या, जिथं चांगलं जेवण भेटतं तिथंच जेवतो. का तर तब्येतीकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळं एक तर हडपसर, मुंढवा किंवा तिकडं नरे असे ठराविक ठिकाणी मी हॉटेल शोधून ठेवलेले आहेत जिथं एकदम A1 क्वालिटीचं जेवण भेटतं. आणि हडपसरमध्ये तर भाकर पण भेटते, नऱ्यात पण भाकर भेटते. त्याच्यामुळं मग मी बऱ्यापैकी कुठं जरी असलो तरी तिथं जेवायला येतो. त्याच्यामुळं ट्रिप अशा शोधून शोधून घेतो मी किंवा राईट जेवायच्या टायमिंगला त्या एरियातली ट्रिप भेटली पाहिजे, त्याच्यामुळं असा टाइमपास होतो. <laughs> काल एक जण म्हणत होता 4000 देतो, जाणार का मुंबईला? नाही म्हणलं, माझ्या लोकलमध्येच लय धंदा होतोय. आणि लोकलमध्ये धंदा झालाय भावाचा 800 रुपये. वा, असा गडी पाहिजे. आता सध्या मला मुंबईसाठी इतके फोन येते, पण मी जाय नाहीच मुंबईला. <laughs> काय सांगावं बा. आणि उबरच्या बी ट्रिप येते ना बरं, रिझर्वेशन चालू करणं काय लय अवघड गोष्ट नाही, का तर आपले रेटिंग बऱ्यापैकी आहे, त्याच्यामुळे एक दोन लोकलच्या रिझर्वेशन मारलं की लगेच इंटरसिटीची येऊ शकते. पण आम्ही त्याचं गांभीर्यच घे ना काय. खरं म्हणजे हप्ताच मागं पाहिजेत, हप्ता मागं असले मग गडी राईट पळतो. आता हप्ता नाही, कोण नाही विचारायला, त्याच्यामुळे गाड्याला काही गांभीर्यच लागाना. चला ठीक आहे, असू द्या, जेवण करूया. जेवण करून आलोय, आता करतो चालू. बऱ्यापैकी बराच टाइमपास झालेला आहे. आजचा दिवस पण असा तसाच जाईन असं वाटतंय. बघू आज किती होते. जेवण केल्यावर झोप इतकी लागते ना. <laughs> आत्ता काय झालं की जेवण करून मस्तपैकी रील्स बघत बसलो. म्हणलं ट्रिप पडूस तर रील्स बघा, आणि लवकर ट्रिपच नाही पडली. रील बघता बघता कवा झोप लागली काय कळलंच नाही. एक दीड तासाने मग ट्रिप पडल्याच्या नंतर मग जागा झालो आणि मग बघत होतो, एक तास झोपत होतो. मग आता आलो इथं निगडीला ट्रिप घेऊन, आता बघू काय होते.
आता काय विषय झाला की एक कस्टमर मीटिंग करत होता गाडीमध्ये. मला काय नाही म्हणला, पण मी त्यांच्या गप्पा गोष्टी ऐकत होतो. तर काही लोकांना म्हणजे कशाचा माज असतो, बॉस असल्याचा माज असतो का काय असतो, मला हेच कळत नाही. तो त्याच्या एम्प्लॉयवर इतका ओरडत होता की ते एम्प्लॉय म्हणत होता, हा सर, ओके सर, ठीक आहे, ठीक आहे सर, मैं ट्राय करता हूँ, असं असं तसं. <laughs> पण मी 100% गॅरंटी देऊन सांगू शकतो की त्याचा जसा फोन कट केला असेल तशा 7-8 शिव्या दिल्या असत्या त्यांनी. म्हणजे उगाचच काही पण बोलायचं की बुवा जे आपण तीच गोष्ट फ्रेंडली पण फ्रेंडली होऊन सुद्धा बोलू शकतो, पण उगाचच तुमको मैं बताता, मतलब त्याचं बोलायचं काय टोन होता मी सांगतो, तुला सांगतोय, तुला संध्याकाळपर्यंत हे कंप्लीट करायचंच आहे, नाहीतर असं नाही होणार. म्हणजे असं म्हणजे हा टोन मध्ये बोलत होता की म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचंय. आणि ती मीटिंग झाल्याच्या नंतर तो मित्रांसोबत त्याच्या पोरांसोबत बोलत होता, त्यावेळेस एकदम ओके मध्ये बोलत होता, हा काय करतेस, हा हा ठीक आहे ठीक आहे, मी आता पोहोचतोय 5 मिनिटात. आणि एम्प्लॉय सोबत बोलतानाच काय असा वर टोन होतो मला काय समजत नाही. किंवा हे लोकांना असं म्हणजे टॅक्सीवाल्यांसोबत किंवा हॉटेलमध्ये जे वेटर असतात त्यांच्यासोबतच काय खुन्नस असते काय सांगता येत नाही, का तर त्यांच्यासोबत हे असे माझाटे लोक कधीच गोड बोलत नाहीत. एखादा तुम्हाला माहीत असेल एखादा कस्टमर सुद्धा, मला बी असे अनुभव आलेत की बुवा एखादा कस्टमर एअरपोर्टला जायचे, त्याला लेट झालंय म्हणजे आपल्यावर म्हणतो, ए जरा फास्ट गेले जरा मला लेट होतंय. तसं म्हणलं होतं मग तर मी पळवीतच नाही, जिथं मी कवा सिग्नलला थांबत नाही तिथं सुद्धा थांबतो, म्हणतो सिग्नल लागलाय. <laughs> म्हणजे तुम्हाला समजलं असेल. मला म्हणायचं आहे असं की समजा एखादा कस्टमरला समजा काही ॲडजस्ट करायचं म्हणजे लवकर जायचंय किंवा जास्त सामान न्यायचंय, तर त्याने रिक्वेस्ट करणं गरजेचं आहे, ना की हुकूम करणं. दादा प्लीज थोडं लवकर घ्या, मला फ्लाईट आहे, असं म्हणलं तर ठीक आहे. पण तो जर म्हणला ना, ए जरा पळेव रे मला लेट होतंय, मग त्याला मी अवकातच दाखवतो, मग मी बळच हटकून दमानेच घेणार. अशी सिस्टीम असते माझी. आता सध्या मी रेल्वे स्टेशन पाशी आहे आणि या साईडने ज्या गाड्या लागलेल्या आहेत जे की ट्रिपची वाट बघतायत आणि प्रत्येक गाडीमध्ये ड्रायव्हर बसलेला आहे, तरी पण ट्रॅफिक पोलीस मागून येऊन गपचूप फोटो काढतात. ही गोष्ट ट्रॅफिक पोलिसांना तरी पटते का की बुवा तुम्ही गरीब माणसाच्या पोटावर पाय देतायत का? तर समजा असं पार्किंग करून गेलाय ड्रायव्हर, अशी गोष्ट नाही ना. आणि ह्यांच्यामुळे काय ट्रॅफिक जाम व्हायचा बी प्रश्न नाही, पण उगाचच त्रास द्यायचा म्हणून फोटो काढणे. आता मी तिथंच होतो, मी सगळ्यांना सावध केले, आता इतक्या पुढं नाहीत येणार ते, तरी बी बऱ्याच लोकांना मी सावध केलं की बा फोटो काढ. माझी सगळ्यात गाडी शेवट होती, माझ्या मागे एक गाडी होती, त्या गाडीवाल्याचा फोटो काढला तर मी पटक्यास गाडी काढली आणि पुढच्या सगळ्यांना सावध केलं. पण हे किती पत योग्य वाटतंय? ट्रॅफिक पोलिसांना तरी पटतंय का हे? याचा बारीक विचार केला पाहिजे. सांगायचा हेतू हा की जो पोलीसवाला फोटो काढत होता ना, त्या पोलीसवाल्याच्या डोळ्यामध्ये चोरी करण्याची भावना दिसत होती. का तर चोरी करण्याची भावना का म्हणतोय मी, का तर चोर कसा दबकत दबकत येतो असा कुणाला कळू नये असं शांततेत, तसं तो दबकत दबकत पोलीसवाला आला होता आणि गपचूप फोटो काढत होता. जस काय त्याला असं लय लाखोनी पुरस्कार भेटणार आहे त्यातून. जर त्याने जर सांगितलं असतं ड्रायव्हर लोकांना, दादा इथून गाडी काढू नका नाही तर फाईन मारतो, तर 90% लोकांनी इथं कोणी लावणार नाही तसं सांगितलं. पण गपचूप येऊन फोटो काढणार, त्याला किती पत बरोबर येते ते तुम्ही सांगा. वाजलेत 7 आणि आपला धंदा झालेला आहे 1800 रुपये. आता आलोय घरी, बंद केले मस्तपैकी. आपला इंस्टाग्राम चा व्हिडिओ किती वर गेला ते बघतो आता. किती वर गेला? 5,27,000. इंस्टाग्रामची पण कमाल आहे, व्हायरल करायला लागल्यावर डायरेक्ट 5 लाख नेलाय. ठीक आहे, चला असू द्या, चांगली गोष्ट आहे, असंच व्हायरल होत राहावा. तुम्ही आपलं व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर कुणाला माझा रूम पार्टनर व्हायचा असेल तर एकदा नक्की फोन करा किंवा मेसेज करा इंस्टाग्रामला.